रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे त्र्याण्णव कांदा गाड्यांची आवक आज झाली होती. व्ही आय पी कांद्याच्या काही लॉटला तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. तर गोळा साईज कांदे दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे दोन हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार दोनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सफेद कांदे दोन हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे आज चौदा हजार चारशे सोळा क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर चांगल्या प्रतीच्या कांद्याचे भाव जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत पुणे गुलटेकडी ते आज कांदे विकले आहेत. तर सोलापूर येथे दोनशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक आज झाली होती. सोलापूर येथे आठशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज कांद्याला निघाले आहेत. तर बेंगलोर येथे शेहेचाळीस हजार चारशे सहा गोण्यांची आवक आली होती. गरवा कलर महाराष्ट्रातील कांदा फुल बिग साईज तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदे तीन हजार तीनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गरवा सोलापूर एरियातला कच्चा माल दोन हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा दोन हजार सातशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.